उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार प्रेक्षक हो, झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलवरती मी शुभांगी मेमाणे तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण धुळे जिल्ह्यातील कैलास वाघ सरांना भेटणार आहोत. त्यांनी आपल्या जिल्हा परिषद मराठी माध्यमाच्या शाळेचा असा काही कायापालट केलेला आहे की सगळ्यांच्या समोर एक आदर्श घालून दिलेला आहे. आज त्यांच्या शाळेमध्ये इंग्रजी माध्यमामधून मुलं त्यांच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये येत आहेत. त्यांनी असे कोणते नाविन्यपूर्ण उपक्रम केलेले आहेत ज्याच्यामुळे सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांची मनं त्यांनी जिंकलेली आहेत आणि आज त्यांची शाळा अगदी मुलांनी बहरून गेलेली आहे. चला तर भेटूयात धुळे जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षक कैलास वाघ सरांना. नमस्कार प्रेक्षक हो, झेंडा मराठीच्या व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत एक उपक्रमशील आदर्श शिक्षक, ज्यांच्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये वाढणारी विद्यार्थी संख्या हे त्यांचं खरं तर खास वैशिष्ट्य आहे, असे कैलास गोविंदा वाघ सर, जिल्हा परिषद शाळा डाबली धांदरणे, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. सरांचं शिक्षण झालेलं आहे MA B.Ed आणि सरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. अगदी मी थोडक्यात सरांची ओळख करून देते. 2021-22चा शैक्षणिक वर्षातील उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना धुळे जिल्हा परिषद आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर सरांनी आकाशवाणीवरती अगदी नाविन्यपूर्ण असे शैक्षणिक उपक्रम केलेले आहेत, त्याबद्दल त्यांची मुलाखतही आपल्याला आकाशवाणीवरती ऐकायला मिळालेली आहे.
राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे अंतर्गत शैक्षणिक दिनदर्शिका आणि आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये सरांनी अतिशय छानपणे काम केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचं दालन सरांनी वारंवार खुलं करून दिलेलं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे यांच्या विद्यमाने व्हर्च्युअल क्लासरूममध्ये सुद्धा सरांनी सहभाग घेतलेला आहे. युवक मित्र परिवार पुणे यांच्याकडून 2023चा उपक्रमशील पुरस्कार सुद्धा सरांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर लोकमत वृत्तपत्राचा गौरव कर्तृत्वाचा या समूहातर्फे 2023चा सरांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि महाराष्ट्र शासन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार 2023-24 सरांना प्राप्त झालेला आहे. अशा या उपक्रमशील हरहुन्नरी शिक्षक कैलास गोविंदा वाघ सर यांचं झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलवरती अगदी सहर्ष स्वागत आहे सर. खूप आनंद होतोय की या व्यासपीठावरती येऊन तुम्ही तुमचे अनुभव, तुम्ही जे काही उपक्रम करत आहात ह्या शिक्षकांसाठी, पालकांसाठी आणि अनेक शाळांसाठी, संस्थांसाठी खरं तर आदर्शवत ठरणार आहेत. आणि आपण या यूट्यूब चॅनलवरती आज चर्चा घडवून आणतो आहेत. मला ऐकायला खूप आवडेल सर की आपण जे काही शाळेमध्ये उपक्रम केलेले आहेत त्यामुळे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढत आहे. नवे नवे ज्या इंग्रजी माध्यमाचे एवढं स्तोम माजलेलं आहे त्या शाळांमधले विद्यार्थी सुद्धा तुमच्या शाळेकडे येत आहेत. काय सांगाल सर की कसा अनुभव आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत? मला फार उत्सुकता आहे आणि प्रेक्षकांना पण ऐकायला निश्चितच आवडेल.
नमस्कार, धन्यवाद मॅडम. जिल्हा परिषद शाळांकडे पालकांचा जो दृष्टिकोन आहे, मी सुरुवातीला असं सांगेन की ग्रामीण भागात पालकांपर्यंत ज्या उपक्रमशीलतेने शिक्षकांनी जायला हवं तेवढ्या दमदारपणे जर आपली कामगिरी असली तर निश्चितच आपल्या पटसंख्या या वाढत असतात. आणि इंग्रजी माध्यमांविषयी एक मी सांगेन की विद्यार्थ्यांच्या जो बौद्धिक विकास आहे, जो आपल्या मूळ मराठी प्रादेशिक भाषेत, जो आपल्या दैनिक व्यवहाराच्या भाषेत विद्यार्थ्यांच्या संकल्पना स्पष्ट होतात त्या इंग्रजी भाषेतून होत नाहीत. आणि पालकांपर्यंत या गोष्टी जोपर्यंत जात नाहीत तोपर्यंत ते लक्षात येत नाही पालकांच्या. आणि मग जिल्हा परिषद शाळांमधून वेगवेगळे निर्णय होणारे निर्णय पालकांपर्यंत, दर्जेदार गुणवत्तेसाठी होणारे उपक्रम पालकांपर्यंत जोपर्यंत जात नाहीत तोपर्यंत पालकांचा ओढा आपल्या जिल्हा परिषद शाळेकडे होत नाही. पर्यायाने गावोगावी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक पालकाला आपल्या मुलाने दर्जेदार शिक्षण घ्यावं असं वाटत असतं, परंतु होतं असं की त्यांचा जो दृष्टिकोन आहे इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे मुलांना टाकण्याचा, तो त्यांची मानसिकता आपण ओळखून जर आपल्या मराठी शाळेत, आपल्या जिल्हा परिषद शाळेत तेच नाविन्यतेने दर्जेदार उपक्रम विद्यार्थ्यांपर्यंत नेले आणि खास करून पालकांची मानसिकता आपण बदल केली, त्यात आपण काहीतरी सकारात्मकतेपणे त्यांना मांडून दिले संकल्पना, तर निश्चितच आपल्या पटसंख्या वाढतील आणि वाढत आहेत. मी यापूर्वी ज्या शाळेत काम करत होतो, एका आमच्या तालुक्यातील सर्वाधिक पटसंख्या असलेली शाळा होती खलाने शाळा. तर या खलाने शाळेत जवळपास 200 ते 250 विद्यार्थी संख्या होती आणि तरीही त्या गावातून बरीच मुलं प्राथमिक शिक्षणासाठी आमच्या गावापासून 10 किलोमीटर असेल, 15 किलोमीटर अंतरावर असेल, अशा ठिकाणी जात होती. आम्ही त्या पालकांपर्यंत गेलो आणि पालकांना अपेक्षित असलेलं जे बाहेर गावाच्या बाहेर जाऊन काही अंतरावर जाऊन तुम्हाला गुणवत्तेविषयी, तुमच्या मुलांच्या सर्वांगीण विकासाविषयी जे प्रयत्न करायला हवेत ते आम्ही आपल्या जिल्हा परिषद शाळेत करू असा विश्वास त्या पालकांना दिला आणि त्या पालकांना सकारात्मक बदल दिसला आणि त्यांनी आपले विद्यार्थी त्यांचे पाल्य आमच्या शाळेत नेऊन घातले.
सर, मला तुम्ही पालकांचं मतपरिवर्तन करण्यासाठी ज्या काही उपक्रमांचं तुम्ही जे काही उपक्रम तुम्ही केले त्याबद्दल अगदी थोडक्यात सांगाल का?
पालकांना उपक्रमाची माहिती प्रत्यक्ष देण्यापेक्षा आपण वर्गात केलेले जे काम आहे, आपण जे नाविन्यपूर्ण वर्गात जो अध्यापनात बदल असेल, तंत्रज्ञानाचा वापर असेल, विद्यार्थ्यांच्या ज्या आनंददायी कृती असतील, ह्या पालकांपर्यंत पोहोचायला हव्यात.
बरोबर.
जेणेकरून पालकांपर्यंत जर या कृती पोहोचल्या, पालकांना लक्षात आलं की आपल्या विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी या शाळेत चांगल्या प्रकारे काम होत आहे, चांगल्या प्रकारे उपक्रम सुरू आहेत आणि त्याचा सकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत आहे, हे पालकांच्या लक्षात आलं पाहिजे. थोडक्यात महिला मेळावा आम्ही आयोजित करतो संक्रांतीच्या निमित्ताने. सर्वाधिक महिला शाळेत आल्या हव्यात पालकांच्या. त्या पाल्यांच्या महिला आल्यावर छोटे छोटे खेळ असतात, त्यांच्या पालकांना त्या खेळामध्ये, मातांना त्या खेळामध्ये सहभागी करून आपण जर मुलांसोबत ते उपक्रम केले तर खरोखर मातांना आनंद होतो आणि त्या दृष्टीने ते सकारात्मक विचार करायला सुरुवात होते तिथूनच. आणि मग या प्रकारे प्रत्येक घराघरात शाळेचा गुणवत्तेविषयी उपक्रमाची चर्चा व्हायला सुरुवात होते आणि मग खऱ्या अर्थाने मुलाच्या सर्वांगीण विकासाला सुरुवात होते.
अगदी बरोबर सर. म्हणजे उपक्रमशीलता हा गुण शिक्षकाकडे असायलाच हवा. शाळेचं रुपडं बदलण्याला पूर्णपणे शिक्षक जबाबदार आहे आणि तो सकारात्मक विचारांचा आणि उपक्रमशील असेल तर शाळेची गुणवत्ता सुद्धा वाढते.
बरोबर.
जशी की तुमच्या शाळेची तुम्ही वाढवलेली आहे. सोशल मीडिया ही गोष्ट तर आहेच, पण प्रत्यक्ष पालक तुमच्या शाळेमध्ये आल्यामुळे त्यांना हे तुम्ही केलेले उपक्रम दिसले. तर तुमच्या शाळेमध्ये असे जे छोटे छोटे उपक्रम झालेले आहेत त्याच्याबद्दल पण मुलांसाठी जे केलेले आहे त्याच्याबद्दल पण थोडक्यात सांगितलं तर.
नक्कीच. या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटेल की उपक्रमशीलता हा शाळेचा आत्मा आहे. जोपर्यंत शिक्षकांच्या अंगी असलेले उपक्रम या विद्यार्थ्यांच्या ज्ञानासाठी तर सकारात्मक वापर होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना नाविन्यता येत नाही आणि जेणेकरून आनंददायी शिक्षण मुलांच्या अंतरंगापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना विविध उपक्रम आपल्याला घ्यावे लागतात. तर छोटे छोटे उपक्रम असतात, परंतु त्यांची परिणामकारकता अत्यंत भन्नाट असते. आता आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत आम्ही त्या दिवशी विद्यार्थ्यांना म्हणतो की आता आपण चला वाचूया. पुस्तक कपाटात ठेवले तुम्ही ते काढा ऐवजी आपण पुस्तकांचा एक बाजार किंवा पुस्तकांचा एक छानपैकी एका रस्त्यावर असे पुस्तकं ठेवायचे आणि त्यांना सांगायचं की चला तुम्ही वाचायला बसा.
अरे वा.
की मुलांना इतकं छान वाटतं की मला हवं ते पुस्तक मिळत आहे, मला हवा तो घटक पाहायला मिळत आहे. मुलं आनंदाने पुस्तकं उचलतात आणि त्यांचं वाचन किती भराभरा सुरू होतं, कारण त्यांना ती कृती हवी असते, त्यांना तो आनंद हवा असतो आणि आनंदातून जे शिक्षण मिळतं ते चिरकाल टिकणारं असतं. त्यानंतर मुलं शाळेत आली तर आम्ही छोटासा एक फलक बनवला होता, त्यात एक काव्य लिहायचो. तो एक काव्यांजली नावाचा प्रकार होता. एक काव्य मी शोधून त्या ठिकाणी सोपं काव्य मराठीत लिहित होतो. मुलांना इतकी उत्सुकता वाढली की आल्या आल्या त्या फलकाजवळ जमा व्हायचे. मी लगेच सांगायचो की आज आपल्याला एक नवीन काव्य लिहायचंय. मुलं लगेच उत्सुकतेने ते वाचायचे आणि दिवसभर त्या फळ्यावर रेंगाळायचे की काहींना जरी नाही समजलं तरी सरांनी आज काहीतरी नाविन्यपूर्ण लिहिलं आहे आणि ते लिहून घ्यायचे. आणि असं त्यांना नेहमी उत्सुकता वाटणारं शिक्षण नेहमी.
त्यांना अभिव्यक्त व्हायला सुद्धा तुम्ही व्यासपीठ देत होता, त्यामुळे ते शाळेसोबत जोडले जात होते.
हो हो. आणि त्याचा परिणाम असा झाला की आपल्या घरी जाऊन या उपक्रमाविषयी विद्यार्थी आपल्या पालकांशी बोलायचे की आमच्या शाळेत हे सुरू आहे. आणि मग पालकांनाही वाटतं की आपला मुलगा शाळेत जाऊन काहीतरी नवीन शिकण्याचा आनंद घेतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आम्ही परसबागेचा उपक्रम घेतला होता की छानपैकी सेंद्रिय पद्धतीने जर शाळेमध्ये छोटी परसबाग केली आणि त्या परसबागेतून मुलांना मध्यान्ह पोषण भोजनामध्ये तो फळभाजी असेल, पालेभाजी मिळाली तर मुलं आनंदाने श्रमदान करून ते पुन्हा पोषणाचा आस्वाद घेतात. या सर्व गोष्टी, या सगळ्या उपक्रमशीलता ही विद्यार्थ्याच्या शैक्षणिक विकासात कारणीभूत ठरते.
अगदी सर, तुमची उपक्रमशीलता आणि तुम्ही घेतलेले नाविन्यपूर्ण उपक्रम खरं तर मुलांमध्ये रमणारे तुम्ही शिक्षक आहात आणि त्यामुळे बरोबर मुलांची नाडी ओळखून त्यांना कशा पद्धतीचं अनुभव द्यायला हवेत याच्याविषयी तुम्ही बरोबर जाणलेलं आहे आणि त्यामुळेच तुम्ही मुलांच्या मनामध्ये घर केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच पालकांना सुद्धा शिक्षक शाळा आपलीशी वाटायला लागली, मूल काहीतरी करते, छान शिकते हे दिसायला लागले की पालकांना सुद्धा शाळा आपलीशी वाटते आणि आपल्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल आहे याची त्यांना खात्री पटते. सर, आता सगळीकडे समाजामध्ये इंग्रजी माध्यम ही जागतिक स्तरावरची भाषा आहे आणि त्यामुळे प्रत्येक पालकाला वाटतं की आपलं मूल इंग्रजी माध्यमामध्ये शिकलं पाहिजे. पण मुलाचं शिक्षण हे त्याच्या मातृभाषेतून व्हायला हवं, याच्याबद्दल एक शिक्षक म्हणून तुम्हाला काय शिक्षकांना मार्गदर्शन करावंसं वाटतं आणि विशेष म्हणजे पालकांना काय मार्गदर्शन करावंसं वाटतं, याच्याबद्दल थोडक्यात बोलाल तर बरं होईल.
नक्कीच मातृभाषेतून शिक्षण ही जी संकल्पना आहे, मुळात ही खूप अभ्यासपूर्ण संकल्पना आहे की विद्यार्थ्यांचा जो बौद्धिक स्तर, ज्याची जी बौद्धिक स्तराची रचना आहे, त्यात मूळ संकल्पना मातृभाषेतून स्पष्ट होतात. इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे आणि ज्ञानभाषा ही माणसाला इतर भाषेकडे नेण्यास उपयुक्त आहे. परंतु जर आपल्याला आपल्या भाषेतील संकल्पना, विद्यार्थ्यांना ज्या भाषिक संकल्पना असतील, गणितीय संकल्पना असतील, या जर मातृभाषेतून स्पष्ट झाल्या तर त्या मेंदूवर दीर्घकालपणे टिकतात. तर मी या ठिकाणी पालकांसाठी मुद्दाम असं सांगेन की आम्ही आमच्या शाळेत साने गुरुजी हा कथामाला हा उपक्रम सुरू केला होता की तो मातृभाषेशी निगडीत असलेलं एक भावस्पर्शी पुस्तक साने गुरुजींचं आहे की त्याचा अभिवाचन प्रयोग आम्ही सुरू केला की दररोज परिपाठामध्ये एक कथा मुलांना वाचून दाखवायची एका शिक्षकाने. त्याचा परिणाम असा झाला की मराठीतल्या ज्या संकल्पना होत्या, मातृभाषेविषयीच्या ज्या भावनिक संकल्पना असतात विद्यार्थ्यांच्या, त्या अधिक दृढ झाल्या आणि मुलं त्या गोष्टीत कथेत एवढे रममाण झाले की दररोज विद्यार्थ्याला आपल्या परिपाठात एक नाविन्यपूर्ण कथा, ज्या 48 रात्री होत्या साने गुरुजींच्या, त्या आम्ही 48 दिवस सलग त्याचं अभिवाचन प्रयोग सुरू केला. त्याचा खूप चांगला परिणाम मातृभाषेच्या विकासासाठी आणि पालकांना मातृभाषेकडे ओढा आणण्यासाठी, पालकांचा कल बदलण्यासाठी आम्ही असे जे मराठी भाषेविषयी उपक्रम आपण शाळेतून जर सुरू केले, निश्चितच या संकल्पना अधिक दृढ होतील. आणि इंग्रजी ही ज्ञानभाषा म्हणून इंग्रजीचा स्वीकार तर करायलाच हवा, परंतु आपलं शिक्षण हे मातृभाषेतून अधिक कसं दृढीकरण होईल याकडे आपण पालकांना पालकांविषयी जागरूकता निर्माण केली तर पालकांनाही त्या गोष्टी लक्षात येतील आणि निश्चितच मातृभाषेविषयी पालकांना, समाजातील इतर शिक्षणप्रेमी नागरिकांना आणि पर्यायाने उद्याच्या भावी पिढीसाठी मातृभाषेतून शिक्षण हे कसे परिणामकारक आहे हे आपल्याला पटवून देता येईल.
धन्यवाद सर. आपण फार मुद्द्याच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, कारण लहान वयातच आपलं जे भावविश्व असतं ते आपल्या मातृभाषा आणि आपली आई माता हिच्यासोबत जोडलेलं असतं आणि त्याचवेळी आपलं जे भावविश्व समृद्ध होईल आणि आपल्या ज्या संकल्पना आहेत त्या आपल्या मातृभाषेतून आपल्याला स्पष्ट होण्यासाठी आपलं जे प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतूनच व्हायला हवं, तरच आपण पुढे जाऊन कोणत्याही भाषा शिकू शकतो. आणि खऱ्या अर्थाने सरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक शाळांमधून मराठी माध्यमाच्या शाळामध्ये इंग्रजी माध्यमामधून पुन्हा एकदा आपल्या स्वतःच्या मातृभाषेतील शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढायला लागलेली आहे. आणि हा बदल कोणीही न सांगता पालकांच्या स्वतः निदर्शनास येऊन तो घडू लागलाय. पालकांमध्ये बदल होऊ लागलेला आहे, समाजामध्ये बदल होऊ लागलेला आहे. खरं तर हे मराठी भाषेसाठी अगदी सकारात्मक पडलेलं पाऊल आहे आणि निश्चितच मराठीचा झेंडा हा सदैवच उंचावत राहील आणि राहणार. धन्यवाद.
धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.